भटक्या श्वानावर जिल्हा प्रशासनाची धडक कारवाई, काय होणार पुढे? जिल्ह्यात वाढत्या भटक्या श्वानांच्या समस्येला आळा घालण्यासाठी राबवण्यात येणाऱ्या नियंत्रण मोहिमेला विद्यापीठात गती देणे अत्यावश्यक असल्याचे प्रतिपादन जिल्हाधिकारी योगेश कुंभोजकर यांनी केले. भटक्या श्वानांचे व्यवस्थापन हा फक्त शासनाचा नाही, तर समाजाच्या सक्रिय सहभागातून सोडवता येणारा सामुदायिक प्रश्न आहे. नागरिकांची सुरक्षितता आणि श्वानांचे संरक्षण या दोन्ही दृष्टीने निवारा उभारणी व संबंधित उपक्रम गतिमान करणे काळाची मागणी आहे, असे त्यांनी स्पष्ट केले. वाढत्या मानवी त्रासाला कारणीभूत ठरणाऱ्या भटक्या श्वानांच्या संख्येत झालेली वाढ, श्वान दंशाच्या घटना तसेच मानव प्राणी संघर्ष रोखण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार तातडीच्या उपाययोजना आखण्याच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी कार्यालयात उच्चस्तरीय बैठक घेण्यात आली. या बैठकीत संबंधित सर्व विभागाचे प्रमुख, पशुसंवर्धन, पोलीस, नगर परिषद, पंचायत राज संस्थांचे प्रतिनिधी तसेच आरोग्य विभागाचे अधिकारी उपस्थित होते. बैठकीत जिल्ह्यातील भटक्या श्वानांची सद्यस्थिती, शस्त्रक्रिया केंद्राची उपलब्धता, निवारास्थळाची उभारणी, जनजागृती मोहीम तसेच श्वान दत्तक प्रोत्साहन यासारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर सविस्तर चर्चा झाली. श्वानदंश प्रतिबंधासाठी आरोग्य विभागाकडून व्यापक मार्गदर्शन आणि आवश्यक लसींचा साठा उपलब्ध ठेवण्यावरही भर देण्यात आला. जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व विभागांना समन्वयाने काम करण्याचे निर्देश देत ही मोहीम वेगाने आणि प्रभावीपणे राबवली गेली तरच शहरी व ग्रामीण भागात सुरक्षिततेचे वातावरण निर्माण होईल, असे सांगितले. जिल्ह्यातील नागरिकांच्या सुरक्षेसह भटक्या श्वानांचे संरक्षण या दोन्ही उद्दिष्टांना न्याय देणारी ही मोहीम आता अधिक गतिमान होणार असल्याचे प्रशासनाने संकेत दिले. प्रतिनिधी रामकृष्ण कोकाटे, रिसोड, वाशिम, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.